राज्य शासनानं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी काढलेला संचमान्यता आदेश रद्द करावा यासह अन्य मागण्यांसाठी शैक्षणिक व्यासपीठ, संस्था चालक, मुख्याध्यापक संघ यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्याचाच एक भाग म्हणून अकरा जुलै रोजी राज्यातील सर्व शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासंबंधीची माहिती शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीचे अधिकार पूर्वीप्रमाणेच संस्थाचालकांना द्यावेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, अंशतः अनुदानित शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा लवकर मिळावा, वीस पटापेक्षा कमी असणाऱ्या शाळांमध्ये शिक्षक द्यावेत, यासह अन्य मागण्यांसाठी Kolhapur सह राज्यातील प्राथमिक, खाजगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा अकरा जुलै रोजी बंद ठेवण्यात येणार आहेत. तसंच या दिवशी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती आज शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पत्रकार परिषदेला राहुल पवार, आर वाय पाटील, दादा लाड, शारंगधर देशमुख, कौस्तुभ गावडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.